नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, तर आता वाजले आहेत तीन आणि आम्ही जरा थोडं बाहेर जाऊन आलो. जरा थोडं काम होतं, आधार कार्ड अपडेट करायचं होतं, त्याच्यामुळे जरा बाहेर गेलो होतो. तर मग सकाळी काय जाताना व्हिडिओ टाकला नाही, तर मग आता आम्ही आलो आहे आता. आणि थोडा पाऊस पण झाला, त्याच्यामुळे मग काय बा व्हिडिओ काढायला जमलंच नाही. घरी आल्यावर पाऊस झाला. तर बघा मस्त वातावरण झालेलं आहे पावसाचं, ओलं झालेलं आहे, चिखल झाला सारं, चिखलाने पाय भरलेत, चप्पल भरली सगळी. पण म्हणलं चला एक व्हिडिओ काढावा. आता जेवण वगैरे झालं आणि म्हटलं काढावं एक व्हिडिओ. आता <coughs> आले इकडे चक्कर मारायला. तर बघा मस्तपैकी वातावरण छान आहे, पावसाचं आभाळ आलेलं आहे. आणि आईने इकडे बकऱ्या चारते, तिकडे बकऱ्या सोडल्या चारायला. आहेत दोन तीन बकऱ्या आपल्या घराजवळ चारते तिथं. तर मी म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा आता. आणि बसायला पण जागा नाही, चिखल झाला आहे सगळा. म्हटलं बसावं इकडं कुठं आंब्याखाली, तर जागा नाही इकडं पण बसायला मस्तपैकी. आणि इथं छान असे सीताफळं आले, तुम्हाला दाखवते मी. हे तर मी काल बघितलेच नाही, काल इकडे हेडो हेडिओ काढले, पण फक्त तुम्हाला लांबून दाखवलं होतं की हे सीताफळाचं झाड आहे म्हणून. पण याला सीताफळं आले की बघितले नाही मी, आज बघितले आता. हे बघा तुम्हाला दाखवते. ते बारक्या झाडाचे दुसऱ्या झाडाचे दाखवले होते तुम्हाला, ह्या झाडाचे तुम्हाला काही दाखवलेच नव्हते. तर हे बघा आलेत मस्त, पिवळे झालेत. हे बघा, बघितले का? हे हे बघा बरेच आलेत. ठीक आहे, मागच्या कॅमेऱ्याने दाखवते, पाणी पडतंय झाडाचं, पाऊस झाला ना आत्ताच. हे बघा सीताफळं पिवळे झालेत मस्त असे आलेत बरेच, कच्चे आहेत पण अजून थोडे थोडे पिवळे व्हायला लागलेत. अरे बापरे, वरती तर आहेत लय, पण पाखरांनी खाडलेत ते, आणि वरती काय हात नाही पुरत आपला. मस्त असे आलेत ते, काय झाडामध्ये दिसत पण नाहीत. हे बघा इथं, हे बघा केवढं पिवळं झालं हे, नाहीतर पक्षी खाऊन घेतात मग त्याला लगेच तोडावं लागेल हे.
आता काय काम करावं, पाऊस तर उघडला आता झाला आहे थोडासा, पण आता असं वाटतंय नारळाची झाडं लावून घ्यावा. कुठे लावायचे ते त्यांना जागा दा बघून घेते. आणि आणले तर वायाला कशाला जाऊन द्यायचे आहे की नाही. होते न कसे लहानचे मोठे आलेत भेटलेत आपल्याला तर काय करायचं. बघू आता लावू कुठं तरी त्याला. आले तर आले, नाही नाही आले आपलं लावायचं काम करायचं. आणून तर काय फायदा होणार नाही ना, रोपते न कसे पण येते आणि काय करायचं. तर बघा मस्तपैकी आबळ किती आले तुम्हाला दाखवते मी. ढग आलेत, किती आबळ आले बघा. आता केवढा पाऊस येणार आहे, बाप रे बाप. एवढा आबळ फुल भरलंय फुल. बघा हे वातावरण पावसाचं, बघा हे एवढा जोरात पाऊस येणार आहे वाटतं आता संध्याकाळी. पूर्ण आबळ भरलेलं आहे ढगांनी, बापरे भीती वाटते असं बघून. नारळाचे झाड आता लावून घेतोय, आणलेत दोन दिवसापासून तर तसेच राहिलेत ते अजून, टाळले ठेवले होते बकेटमध्येच. तर मग आता लावून घेतो आम्ही, खड्डे करावं लागेल आणि त्याच्यात लावून द्यायचे. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.